म्हैसाळ गटात दोन्ही आमदारांचा "मिले सूर मेरा तुम्हारा". महायुतीच्या नेत्यांना महादेव दबडे यांनी आणले एकत्र, आमदारांना सूचक संदेश. आता आणखी एक आमदार आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडूनही विकासाला मदत मिळत आहे. त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत आहे. मी आहे सोबतीला, तेही आहेत. आपण सर्वजण मिळून राज्याच्या सीमेवरील एक सुंदर गाव म्हणून म्हैसाळ परिसराचा विकास करू, असे प्रतिपादन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी म्हैसाळ येथे ते बोलत होते. मिरज तालुक्यातील म्हैसाळ जिल्हा परिषद गटात महायुतीमधून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट हे दोन्ही पक्ष निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. येथे झालेल्या विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही आमदारांचा "मिले सूर मेरा तुम्हारा" असा राजकीय सूर दिसून आला. यामुळे या मतदारसंघातून महायुती एकसंघ लढेल आणि उमेदवारांच्या पाठीशी ताकद उभी केली जाईल, असा संदेश दोन्ही आमदारांकडून व पक्षाकडून देण्यात आला. म्हैसाळ येथे 3 कोटी 9 लाख रुपयांच्या विकास कामांचा प्रारंभ व आबासाहेब शिंदे म्हैसाळकर यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात दोन्ही आमदार उपस्थित होते. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दीपक शिंदे म्हैसाळकर, ज्येष्ठ नेते सुरेश रावटी, सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर, उपसरपंच पद्मश्री पाटील, आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, महावीर पाटील, दिलीप कुमार पाटील, महादेव दबडे, गणेश निकम, बोलवाडच्या सरपंच निगार शेख, देवजी साळुंके, अण्णाप्पा चौगले, DR Shinde, Manoj Jadhav, Sambhajirao Shinde, Abhay Kabure, doctor Tatyaso Chougale, Vishwasrao Chavan, Narasgonda Patil, ND Patil, Anil Kabure, Vasant Khandekar, Amar Shejwalkar, Pravin Chougale, Balasaheb Ghorpade, Pandurang Dhamane, Sanjay Koli, Sunil Belve, Shashikant Kadam, Vasudev Kamble, Lobhanna Kamble, Ramzan Mulani उपस्थित होते.